आज जो कार्यक्रम झाला हा कार्यक्रम विधानसभा अनुषंगानेच हा कार्यक्रम नूतन मकाईचे नूतन संचालक यांचा सत्कार समारंभ व कार्यकर्ता मेळावा. कार्यकर्ता मेळावा, कार्यकर्त्यात एनर्जी यावी. जो मागच्या एक वर्ष दीड वर्षात थोडासा नेत्यांचा दिग्विजय भैया बागल आणि रश्मी दिदींचा जो थोडासा संपर्क जे तुटला होता तो संपर्क मकाईचे बिलं दिल्यानंतर हा कार्यकर्ता मेळावा झाला. ते असून ह्या जनतेचं बागल कुटुंबावर प्रेम आहे. हे प्रेम जाऊन गावेगावी जाऊन जागृत करणं, कार्यकर्ता चार्ज करणं, जुनी माणसं सोबत घेणं ही तर खरी बागल गटाची ताकद आहे. हे कार्यक्रम आयोजित करण्याचंच कारण हे होतं, जुनी जाणती माणसं, नवीन यंग फेडरेशन एकत्र यावी आणि त्याच्यातून आपण विधानसभेला सामोरं जावं.
आता वाशिंबे गावातून बागल गटात बागल गट, त्याचप्रमाणे संजय मामा शिंदे यांचं ग्रामपंचायतीचं वर्चस्व आणि वाशिंबे गावातून विधानसभेसाठी एक उमेदवार त्यांनी दावा ठोकलेला आहे विधानसभेसाठी सुद्धा. बागल गट या ठिकाणी कशा प्रकारे त्याची तयारी आणि मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे?
तुम्ही आत्ता म्हणला संजय मामा गटाचं ग्रामपंचायतीवर वर्चस्व आहे, पण पहिल्यापासून बागल कुटुंबीय, मामा स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा असतील, मामी असतील, यांच्या आमदारकीच्या काळात 2009ला मामींच्या काळात सबस्टेशन झालं. 1993ला मामा आमदार होण्याच्या अगोदर पशुवैद्यकीय दवाखाना झाला. त्यावेळेस आमचे वडील पंचायत समिती सदस्य होते, मामाचे जुने सहकारी ते, तो दवाखाना झाला. त्याच्यानंतर मामींच्या काळात सबस्टेशन झालं. आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज मंदिरावर सभामंडप दिला.
राहिलेल्या सर्व लोकांनी जेवण करण्यासाठी बसून घ्यायचे.
त्याच्यानंतर मामांच्या काळात विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभामंडप झाला. अजून आत्ताच्या अलीकडच्या काळात जेऊर येथील उपविभागीय ग्रामीण रुग्णालय स्थलांतरित होऊन वाशिंब्यात 5 कोटी रुपये त्याला निधी उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या नेत्या रश्मीदिदी बागल यांनी केलं. त्याचा पाठपुरावा तानाजी सावंत सराकड आम्ही सगळे सहकारी दिदींनी प्रत्यक्षात भेटून त्याची फाईल आता मंजूर होऊन जे जागा आहे जागेसाठी तहसीलदारमार्फत कलेक्टरांपाशी गेली. दुसरा आमचा राहिला प्रश्न रेल्वे. आमचा 50% भाग रेल्वेच्या उत्तरेला राहतो, येण्या जाण्यासाठी अडचण होत होती. त्याच्यासाठी भुयारी मार्ग आपले माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून ते रेल्वे बोर्डावर सदस्य होते. आम्ही जाऊन रणजितदादांची एक दोनदा भेट घेतली. दिदी साहेबांनी पत्रव्यवहार केला, दिदी साहेबांनी आम्ही भेट घेतली. मंत्रालयात फडणवीस साहेबांपाशी निधी उपलब्ध होऊन ते आता काम मार्गी लागून 27 जुलैला त्याचं टेंडर निघतंय. ही एकच नाही तर दुसरं पलीकड सोगाव वाशिंबे नांगीकडल्या साईडला तिथं गेट होतं, तिथंसुद्धा भुयारी मार्गाचं काम, दोन्ही काम मंजूर होऊन 27 तारखेला त्याचं टेंडर निघतंय, ते काम झालं. निव्वळ सत्ता असूनच काम होत नाहीत असं नाही, सत्तेविनासुद्धा काम होतात, पाठपुरावा करावा लागतो, हे दाखवून दिलं. तुम्ही आता म्हणला विधानसभेसाठी ही प्रत्येकाचा अधिकार आहे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्याच्यात प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. वैयक्तिक ज्यांचा प्रश्न आहे, माझं असं म्हणणं आहे, जनतेची कामं करावीत, जनतेचे प्रश्न सोडवावेत, ह्याच्यातच इथून मागं बागल कुटुंबियांनी कामं केली. आज आम्ही का म्हणून कार्यकर्ता मेळावा घेतो, का करतो? आज बागल कुटुंबियानं गेल्या 20-25 वर्ष मामाच्या काळापासून कामं केलीत, कारखाना उभारणी केला, मकाईसारखा कारखाना मामांनी उभा केला. अहो अलीकडच्या काळात बिलं नाही दिली तर ते बाहेरसुद्धा फिरले नाहीत, बिलं दिली, स्वतःची प्रॉपर्टी त्यांनी गहाण ठेवून बिलं दिली. आता आज नेत्यांनी सांगितलं 300 कोटीचा प्रस्ताव दाखल केला. दिदी साहेब पाठपुराव्यासाठी मंत्रालयात आपलं अधिवेशन चालू, रोज अधिवेशनात आहेत. फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 300 कोटीचा प्रस्ताव दाखल केला, लवकरात लवकर कारखाना मोठा होईल. ही कामं.
तुम्ही मकाई कारखान्याचे नूतन संचालक आहात.
हो.
कारखान्याला परत एकदा नव्याने 300 कोटीचे प्रस्ताव दाखल केल्यानंतर ऊर्जित अवस्था मिळेल आणि कारखान्याची काही उर्वरित प्रश्न असतील ते सुटून कारखाना नव्या जोमानं सुरू होईल.
100%. नेत्यांनी आजच्या भाषणात सांगितलं, जुनं जे क्रशिंग मोठं केल्याशिवाय पर्याय नाही. हा मकाई कारखाना 1250 टन गाळप क्षमतेचा कारखाना 2000, 2100, 2200, 2500पर्यंत चालतो. नेत्यांनी सांगितलं हा कारखाना दुसरा एक्सपान्शन करून किंवा साईटला दुसरा कारखाना टाकून 5000, 7000 टन गाळप केलं, त्याच्यानंतर त्याच्यात इथेनॉल केलं, कोजन केलं, सौर प्लॅन्ट केला, बायो प्रॉडक्ट केले, तर कारखान्याला उत्पन्न मिळणार आहे, शेतकऱ्यांना आमच्या सभासदांना भाव मिळणार आहे, 100% होणार.
वाशिंबे गावातील काय समस्या आहेत आणि आणखी या ठिकाणी कशा प्रकारच्या विकासाची गरज वाटते तुम्हाला?
वाशिंबे गावात ऊस, नेत्यांनी सांगितलं 2011ला 1 लाख टन वाशिंबे गावातून, म्हणजे वाशिंबे घाटातून मकायसाठी ऊस गेला गेला. गावातल्या वाहतूकदारांचा ह्यांचा सत्कार केला. त्याच्यानंतर अलीकडच्या ह्या 5-7 वर्षात केळीसाठी वाशिंबे गाव प्रसिद्ध झालं. जसं कंदर होतं तसं वाशिंबे, शेटफळ, वरकटणे, त्याच्या आमचं बी वाशिंबे फेमस झालं. त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज व्हावं. आत्ता जे वांगीला केळी निरीक्षण केंद्र, जे संशोधन केंद्र, त्याची गरज आहे. शेतकऱ्यांना फळबागाकडं वळल्यानंतर त्याची साठवणूक करणं, विक्री करणं. आमच्या गावात व्यापारी झालेत चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळं बाजार मिळतो. आमच्याच गावातली मित्र कंपनी, मित्रमंडळी झाली. शेतकरी पैसा झाला की फळपिकाकडं वळतो. कोल्ड स्टोरेज व्हावं. आत्ता नुकतीमध्येच घटना झाली, लॉन्चच्या माध्यमातून आम्हाला 90 किलोमीटरचा भिगवण मार्गे नाही तर टेंभुर्णी मार्गे इंदापूरला जायचं म्हणलं तर आम्हाला 90-100 किलोमीटरचा वळसा घालावा लागतो. आत्ताच मागच्या एक महिन्यात घटना झाली. आपले आजीनाथ कारखान्याचे चेअरमन धनुदादा डोंगरे यांच्या चिरंजीवाला त्या घटनेत प्राणाशी मुकावं लागलं. मग ह्याच्यासाठीच कुगाव शिरसवडी तिथं कळशी असेल, वाशिंबे गाव आगोती असेल, वरपमलवाडी चांडगाव असेल, पूल होणं गरजेचं आहे. हा प्रस्ताव आम्ही आसपासच्या आमच्या गावचा, आसपासच्या गावाचा ठराव घेऊन हे दिदींच्या माध्यमातून फडणवीस साहेबांकडं हा प्रस्ताव दिला आहे आणि लवकरच ह्या संदर्भात कोल्ड स्टोरेज असेल, हे गावातला पुलाचा प्रश्न असेल, ह्याच्या संदर्भात लवकरात लवकर मिटिंग लावून हे लवकर मार्गी लावण्याचं काम दिदी साहेब करणार आहेत.